मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना 3 सिलेंडर मिळणार आहेत, पण त्या 3 सिलेंडरसाठी सरकारने eKYC करणे महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर काय सरकारने माहिती सांगितलेली आहे, त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी eKYC करण्याचे आवाहन सरकारने केलेले आहे. तर राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावे, तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधारला लिंक करून घ्यायचे, असे आवाहन अन्न व नागरिक पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार, व्हिडिओ आता संपूर्ण बघायचा आहे. तसेच गरीब कुटुंबातील ज्या महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG gas वापराचा सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण म्हणजे गॅस नवीन करणे शक्य होत नसल्यामुळे वृक्षतोडी करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देणार आहे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यांना या 3 गॅस सिलेंडरचा लाभ मिळवायचा आहे त्यांनी आपल्या गॅस एजन्सीकडे मध्ये जाऊन KYC करण्याचे बंधनकारक ठरवलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYC करा आणि बँक खाते आपले लिंक करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.